नका पडू प्रलोभनाला बळी, फुकटची दारू नका उतरवू गळी. नको पुरणाची पोळी आणि मटणाची नळी.
मटणाची नळी.
नको पुरणाची पोळी आणि मटणाची नळी. भ्रष्टाचाराचा कलंक लावून घेऊ नका आपल्या भाळी. मंडळी, खरं तर या निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवार तुमच्या दारात येतील. सकाळी खिचडी, दुपारी पुलाव आणि रात्री बिर्याणी. एवढंच नाही तर किलोभर मटण आणि एखादी चपटी सुद्धा देतील, नाहीतर एखादा खंबा सुद्धा देतील. परंतु अशा प्रकारे पैसे घेऊन मतदान केलेलं ते योग्य उमेदवाराला जाईल याची काही खात्री नसते आणि तो काही आपला विकास करेल याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून जे लातूरचा विकास करणार आहे, आपल्या वार्डातला विकास करणार आहे, अशाच लोकांना आपल्याला मतदान करायचं आहे.